नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे एकूणच भारतात आणि महाराष्ट्रामध्ये काय हवामान बदल होतोय या संदर्भातील हा अंदाज आहे एक डब्ल्यू डी उत्तर भारतातून आता पुढे सरकतोय तर दुसरा डब्ल्यू डी पुन्हा उत्तर भारताच्या दिशेने सरकतोय अशी सध्याची परिस्थिती आहे थोडं बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला देखील नव्याने बाष्प जमा होण्याची शक्यता असल्यामुळे भविष्यामध्ये दोन्ही समुद्राच्या दक्षिणेला पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते ही संभाव्य शक्यता आहे सध्या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचं ढगाळ वातावरण किंवा पावसास अनुकूल वातावरण वा नाही महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतामध्ये केवळ उत्तर भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे पूर्व भारतातही अति पूर्वेकडील सिक्कीम हिमाचल प्रदेश आसाम या काही भागात त्याचा प्रभाव आहे महाराष्ट्रामध्ये एक हलकी उच्च दाबाची स्थिती आहे तर वाऱ्यांची स्थिती ही उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना आहे काही अंशाने पश्चिम पूर्व अशा प्रकारचे वारे देखील हिमालयाच्या पर्वतरंगांच्या आजूबाजूने आहेत या वारेंच्या स्थितीमध्ये सातत्याने बदल होणार आहे कारण जशा पद्धतीने डब्ल्यू डी येतील तसा वाऱ्यांचा वेग वाढेल आणि वाऱ्यांची दिशा देखील बदलू शकते त्यामुळे एकूणच सध्या डब्ल्यू डी गेल्यानंतर उत्तरेकडून येणाऱ्या वारे ही हलकी लहर घेऊन येतील आणि ही थंड लहर उष्णतामान नियंत्रित ठेवण्याचं काम करेल परंतु जानेवारी हा सरासरीच्या तुलनेत उष्ण गेलेला आहे फेब्रुवारी ही सरासरीच्या तुलनेत उष्ण गेलेला आहे त्यामुळे फारशी थंडी या काळात जाळवलेली नाही उद्या चौदा तारखेला विशेष पावसाळी परिस्थिती भारतामध्ये नसली तरी अरुणाचल प्रदेश वगैरे पूर्वेकडील राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती बर्फवृष्टी होते पंधरा तारखेलाही विशेष पावसाळी वातावरण भारतामध्ये नाही सोळा तारखेलाही आज सध्या तरी पावसाळी वातावरण दाखवलं जात नाहीये जे एफ एस मॉडेल नुसार सतरा तारखेला देखील वातावरण कमजोरच दाखवलं आहे जे कालपर्यंत अतिशय चांगल्या प्रकारचं दाखवलं जात होतं मात्र अठरा तारखेला एक डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने सरकू शकतो असा प्राथमिक अंदाज एकोणीस तारखेपासून त्याचा उत्तर भारतात पुन्हा प्रभाव सुरू होईल एक प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतात वीस तारखेला असण्याची शक्यता आहे त्याचा थोडा मध्य भारतावरही परिणाम होईल यानंतर छत्तीसगड ओरिसा बिहार झारखंड आणि पश्चिम बंगाल याही राज्यात पावसाची शक्यता जे एफ एस मॉडेलने दाखवली आहे बावीस तारखेला प्रभाव कमी होईल तेवीस तारखेलाही प्रभाव कमीच राहणार आहे परंतु ओरिसा पश्चिम बंगाल या काही भागात ढगाळ वातावरण हलकं पावसाचं वातावरण राहू शकतं आणि बंगालच्या उपसागरातून एक नवीन कमी दाब विकसित होण्याची शक्यता आहे जे फेस मॉडेलचाच आपण अंदाज थोडा फास्ट बघणार आहोत तेरा चौदा पंधरा सोळा तारखेला फारसं पावसाळं वातावरण नाही आपण पंधरा तारखेला बघतो सोळा हे बघतो सतरा तारखेला या बघतो जवळपास अठरा तारखेपर्यंत विशेष पावसाळी वातावरण नाही डब्ल्यू डीचा प्रभावही कमी होतोय मात्र एकोणीस तारखेपासून पुन्हा डब्ल्यू डीचा प्रभाव वाढण्याचा अंदाज दिला जातोय वीस तारखेला देखील याचा प्रभाव जोरदार उत्तर भारतात जे फेस मॉडेल दाखवतोय पूर्व भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये पावसात अनुकूल स्थिती निर्माण होण्याचा अंदाज जे एफ एसने एकवीस तारखेला दिला तेवीसलाही उघडीप होत असली तरी देखील बंगालच्या उपसागराच्या दिशेने कमी दाबाचं वातावरण सरकतं हे स्पष्टपणे दिसतंय उत्तरेत डब्ल्यू डी आणि दक्षिणेत कमी दाब अशी भविष्यात परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि यातूनच जर ट्रपलाईन तयार झाली तर महाराष्ट्रात पावसाची नोंद होईल मात्र हे लगेचच वातावरण तयार होण्याची शक्यता नाही अ ब सध्या बघतो चौदा तारखेला पूर्व भारतात थोडं पावसाळी वातावरण आहे पंधरा तारखेला ई सी एम डब्ल्यू मॉडेलने मात्र डब्ल्यू डीचा प्रभाव दाखवला आहे सोळा तारखेला मात्र प्रभाव नाही सतरा तारखेलाही प्रभाव नाही अठरा तारखेला नव्याने कमी दाबाचं वातावरण तयार व्हायला हो सुरुवात होईल एकोणीस तारखेला उत्तर भारतात वातावरण बदलायला सुरुवात होते आहे सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील वीस तारखेला प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतात दाखवला आहे जो जे एफ एसने देखील दाखवलेला आहे एकवीस तारखेपासून वातावरणात बदल होतोय पूर्व भारतात पावसाळी प्रमाण वाढतं आहे आणि बंगालच्या उपसागरात एक नवीन कमीदाब विकसित विकसित होतोय उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी देखील असणार आहे बावीस तारखेला हे संपूर्ण पूर्व भारताकडे सरकेल बंगालच्या उपसागरात मात्र वातावरण बदलायला सुरुवात झाली आहे तेवीस तारखेला पूर्व भारतात पावसाळी प्रमाण वाढते आणि त्याला बंगालच्या उपसागरातील बदलतं वातावरण कारणीभूत आहे चोवीस तारखेला आपण बघतो पूर्व भारतात जोरदार बर्फवृष्टी काही विभागात होऊ शकते आणि अंदमान बेटांच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे उत्तर भारतात अतिउत्तरला डब्ल्यू डी असण्याची शक्यता देखील आहे शेवटचा फेब्रुवारीचा जो आपण जवळपास ते दिवसापासून सातत्याने या गोष्टीचं आपण नोंद केलेली आहे की वातावरणात फेब्रुवारीचा शेवटचा आठवडा बदल घडवणार आहे बंगालच्या उपसागरात तीव्र कमी दाब आणि उत्तर भारतात तीव्र डब्ल्यूडी हे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे सव्वीस तारखेला आपण बघतो तीव्र डब्ल्यू डी अतिउत्तरेकडी राज्यांमध्ये असेल परंतु एक मोठं पावसाळी क्षेत्र आपण दोन दिवस सातत्याने पंचवीस सव्वीस बघतो आहोत त्याचं वातावरण सत्तावीसला उत्तर भारतात जरी कमी झालं तरी बऱ्यापैकी त्याचा प्रभाव उत्तरेकडी राज्यांमध्ये असणार आहे आपण अठ्ठावीस तारीख फेब्रुवारीच्या शेवटच्या दिवसाकडे सरकतो आहोत आणि उत्तर भारतातील पावसाचा प्रभाव जरी कमी झाला असला तरी बंगालच्या उपसागरात कमीदाब सातत्याने आहे आणि यानंतर बंगालच्या उपसागरातील कमीदाबाची तीव्रता वाढून केरळ तामिळनाडू कर्नाटक या काही राज्यांमध्ये यापुढे पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होईल आणि ही परिस्थिती थोडी महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात प्रभाव टाकू शकते असा अंदाज येतोय मध्य भारतावर खास करून महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण दाखवलं जात नसलं तरी देखील उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी आहे बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेटांपर्यंत इकडे श्रीलंकेपर्यंत कमी दाबाची निर्मिती होते साधारणपणे मार्च एकतीसपर्यंत उत्तर भारतात डब्ल्यू डी येत असतात आणि त्यानंतर मात्र स्थानिक अवकाळी पावसाचं वातावरण तयार होतं बंगालच्या उपसागरात कमीदाब तयार होऊन दक्षिण भारताकडून पावसाचे वातावरण तयार होत असतं एकूणच या एकूणच या बदलाचा आपल्याला यापुढे अनुभव येणार आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र जय बळीराज